नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं PharmaSprint या यूट्यूब चॅनलवरती. तर आत्ताच MPSC लोकसेवा आयोग यांनी MPSC drug inspector 2025चा नवीन सिलेबस अपलोड केलेला आहे. जो प्रिव्हियस सिलेबस होता 2015चा, याच्यामध्ये थोड्याफार चेंजेस केलेले आहेत, जो की आत्ता त्यांनी अपलोड केलेला आहे. आपण तुम्हाला जर हा सिलेबस जर डाउनलोड करायचा असेल तर तुम्ही MPSCच्या वेबसाईटवर जावा. तर तिथे सिलेबस ऑफ एक्झामिनेशनच्या सेक्शनमध्ये तुम्ही जर गेला तर तुम्हाला तिथे पहिलीच ॲडव्हर्टाइजमेंट दिसेल, जी की सिलेबसची आहे. तर हा आहे सिलेबस. सेम की 100 प्रश्न असणार आहेत आणि 200 गुणांसाठी 1 तासाचा वेळ असणार आहे. सेम ॲज प्रिव्हियस सिलेबस, फक्त थोडेफार काही चेंजेस झालेले आहे सिलेबसमध्ये, ते आपण थोडे इथं डिस्कस करूयात. Physiology, pathophysiology and pharmacology and toxicology हा सिलेबस तर ओल्ड सिलेबसनुसारच सेम आहेच. लाईक फिजिओलॉजी, पॅथोफिजिओलॉजी, हा फिजिओलॉजी, पॅथोफिजिओलॉजी हा ओल्ड सिलेबसनुसारच आहे, परंतु फार्माकोलॉजीमध्ये थोडे ब्रॉड चेंजेस झालेले आहेत. आपण जर पाहिलं की अँटी हायपरटेन्सिव्ह ड्रग्स यांच्यामध्ये डिटेलिंगमध्ये त्यांनी स्पेसिफाय केले की cardiac heart failure, angina, arrhythmia आणि डाययुरेटिक्स स्पेसिफिकली ते याच्यावरच फोकस देऊन विचारलेलं आहे. प्लस केमोथेरपेटिक एजंट्समध्ये पण त्यांनी antitubercular agents, urinary tract anti infective agents, antiviral agents याच्यावर फोकस दिलेला आहे. जुन्या सिलेबसमध्ये अँटी कॅन्सर, अँटीफंगल, अँटीबायोटिक्स तर होतेच, परंतु आत्ता हे देखील ड्रग्स इन्क्लूड झालेले आहेत. त्याच्यानंतर रेस्पिरेटरी ड्रग्स हा पूर्णच्या पूर्ण एक सेक्शन त्यांनी ॲड केलेला आहे, ज्याच्यामध्ये अस्थमा, COPD, एक्सपेक्टोरंट्स याच्याबद्दल विचारण्यात येणार आहे. Plus GIT drugs like anti ulcers, constipation related किंवा डायरिया, इमेटिक्स, अँटीइमेटिक्स, डायजेस्टंट्स याच्याबद्दल आत्ता त्यांनी इन्क्लूड करण्यात आलेलं आहे. प्लस आत्ता जर आपण नवीन पाहिले की introduction to the drug design आणि कॉम्बिनेटरियल केमिस्ट्री, जो की एक इम्पॉर्टंट आत्ता त्यांनी एक चेंज आणलेला आहे फार्माकोलॉजी सेक्शनमध्ये. हा इम्पॉर्टंट ह्याच्या दृष्टिकोनातून आहे की आत्ता जे मेडिसिनल केमिस्ट्रीमध्ये देखील ड्रग डिझाईन, कॉम्बिनेटरियल केमिस्ट्री या नवीन सिलेबस ॲड होत गेलेला आहे. एम फार्म मेडिसिनल केमिस्ट्री वगैरे जे असतात नायपर्समध्ये वगैरे, त्यांच्यामध्ये देखील ड्रग डिझाईन, कॉम्बिनेटरियल केमिस्ट्री हे सिलेबस त्यांच्या इन्क्लूड असतो. तसंच आत्ता ह्यांनी ड्रग इन्स्पेक्टरच्या पेपरमध्ये देखील इन्क्लूड केलेलं आहे. प्लस टॉक्झिसिटीमध्ये जुन्या सिलेबसमध्ये जर आपण पाहिलं की chelating agents, insecticides poisoning, heavy metal poisoning याच्यावर तर ऑलरेडी सिलेबसमध्ये इन्क्लुजन होतंच. आता अगोदरच्या आपण व्हिडिओमध्ये देखील चिलेटिंग एजंट्स आणि हेवी मेटल पॉयझनिंगवर व्हिडिओ बनवलेलाच आहे या चॅनलवरती. तुम्हाला जर तो पाहायचा असेल तर प्लीज तुम्ही आपल्या फार्माकोलॉजी सेक्शनमध्ये जाऊन पाहू शकता. तर टॉक्झिकोलॉजीमध्ये जिनोटॉक्सिसिटी, कार्सिनोजेनेसिटी, टेराटोजेनेसिटी आणि म्युटेजेनेसिटी हे चार टॉक्झिसिटीचं ब्रॉड त्यांनी इन्क्लुजन केलेलं आहे.
जर तसंच आपण खाली जर पाहिलं की मायक्रोबायोलॉजी, बायोकेमिस्ट्री किंवा केमिस्ट्री ऑफ ड्रग्स याच्यामध्ये जास्त चेंज नाही, चेंज झालेला आहे फार्मास्युटिकल्समध्ये, जो की इथे आपण पाहू शकतो की जी नोवेल ड्रग डिलिव्हरी सिस्टीम जी की एक बी फार्मच्या सिलेबसमध्ये देखील आहे, त्याला आता इथे इन्क्लुजन करण्यात आलेलं आहे त्याच्यावर. तर तसेच इंडस्ट्रियल pharmacy जो की एक सब्जेक्ट आहे बी फार्मसीमध्ये, त्याच्यामधील लाईक पायलट प्लॅन्स केलं, टेक्नॉलॉजी डेव्हलपमेंट, रेग्युलेटरी ऑथॉरिटीज याच्याबद्दल देखील आता याच्यामध्ये इन्क्लूड करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर कॉस्मेटिक सायन्स म्हणजे F&D R&D related यांनी इन्क्लुजन केलेलं आहे, लाईक फॉर्म्युलेशन, हर्बल फॉर्म्युलेशन असू द्या की हर्बल ड्रग टेक्नॉलॉजी याच्यावर आता त्यांनी फोकस दिलेला आहे. त्याच्यानंतर Indian system of medicine like Ayurveda, Siddha, Unani, homeopathy याच्यावर देखील आता त्यांनी फोकस दिलेला आहे आणि याच्यावर क्वेश्चन यायचे चान्सेस आता आहेत. जर ॲनालिसिसचा जर पार्ट पाहिला आपण, फार्मास्युटिकल ॲनालिसिस, त्याच्यामध्ये जर जास्त काही चेंजेस नाही आहेत. हां, परंतु आता हे तर pharmacy प्रॅक्टिस हा नवीन डायरेक्ट एक सेक्शन ॲड करण्यात आलेला आहे. pharmacy प्रॅक्टिस हा तुम्ही बी फार्मसीमध्ये शिकलेलाच असाल एक ॲज अ सब्जेक्ट म्हणून, प्लस एक एम फार्म म्हणून देखील pharmacy प्रॅक्टिस आहे, तर ते देखील शिकलेला आहात असाल. तर हा आत्ताच्या दृष्टिकोनातून एक इम्पॉर्टंट सब्जेक्ट म्हणून आपण पाहू शकतो की एक pharmacy प्रॅक्टिसवर आता त्यांनी फोकस द्यायला सुरुवात केलेली आहे. तसेच जे पण ॲक्ट्स होते, ड्रग अँड कॉस्मेटिक ॲक्ट्स, हा तो एक इम्पॉर्टंट ॲक्ट आहे आपल्या फार्मसीमध्ये, तो तर आहे, तो तर करायचाच आहे. परंतु आता थोडेफार चेंजेस वगैरे कुठं आणलेले आहेत, तर त्यांनी चेंजेस मेनली आणलेले आहेत. इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स हा वगैरे ॲड केलेला आहे. त्यानंतर इंडियन फार्माकोपिया कमिशन याच्याबद्दल पण आता त्याच्या क्वेश्चन विचारू शकतात. Plus drug adverse drug reaction याच्यावर देखील आता त्यांनी एक क्वेश्चन विचारू शकतात. प्लस हे बाकीचे तर ऑलरेडी जुन्या सिलेबसमध्ये पण होते, रेमेडीज ॲक्ट वगैरे, narcotics act, drug pricing control act, जेवढे पण आपण जर हे सर्व ॲक्ट जर पाहिले, इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट ॲक्ट्सच त्यांनी घेतलेले आहेत भरपूर. आणि कदाचित हा MPSC drug इन्स्पेक्टरचा पेपर या येणाऱ्या 2 महिन्यामध्ये होऊ शकतो. सो तुमची तयारी चांगली असू द्या आणि 2 महिन्याच्या या कालखंडात प्रत्येकाने ठाम निश्चय करा की हा पेपर क्रॅक झालाच पाहिजे. भरपूर वर्षातून ही ऑपॉर्च्युनिटी सर्वांना भेटलेली आहे, तर प्रयत्न करा, सर्वांना यश भेटेलच. आणि या चॅनलवरती जर तुम्ही नवीन आलेले असाल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आपले जे प्रिव्हियस व्हिडिओज आहेत ते पण तुम्ही एकदा पाहून घ्या. जर कोणाला काही डाऊट्स असतील तर तो प्लीज तुम्ही आपल्या कमेंट सेक्शनमध्ये विचारा. आणि हां, आपल्या MPSC drug इन्स्पेक्टरच्या ज्या वेबसाईटची लिंक आपण या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत, तिथून तुम्ही हा सिलेबस डिटेलमध्ये डाउनलोड करून वाचून बघा. धन्यवाद.